महान कारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व महामानव बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं असंख्य अशा उपासक उपासिका, बंधू आणि भगिनींनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे काही मला शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांचा सर्वांचा मी मनपूर्वक असं जाहीर आभार व्यक्त करतो. जे काही माझ्या हातून पुढील आयुष्यामध्ये धार्मिक, सामाजिक काम आपल्या आशीर्वादानं असंच घडत जावो, अशी मी तथागताचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा आतापर्यंत जे काही मी माझ्या या आयुष्याच्या या टप्प्यामध्ये जे काही माझ्या हातून धम्माचं काम, सामाजिक काम जे काही मी आतापर्यंत केलेलं आहे, ते असंच पुढील शेवटपर्यंत माझ्या हातून घडत जावो. पुन्हा एकदा तुमच्या जो काही मला आशीर्वाद हवा आहे, आतापर्यंत मी जे काही 1994पासून आतापर्यंत जवळजवळ 31 वर्षापासून बरेचसे मी माझ्या हातून मंगलपर्णे संपन्न केलेले आहे. आणि हे मंगलपर्णे संपन्न केल्याच्या नंतर बऱ्याच जे आमचे वधूवर आहेत, ज्यांचे ज्यांचे मंगलपर्णे संपन्न केलेले आहेत, त्यांचे सर्वांचे संसार हे अगदी सुखामध्ये आहेत. आणि म्हणूनच त्यांचा जो काही मला आशीर्वाद मिळालेला आहे, माझ्या कुटुंबाला आशीर्वाद मिळालेला आहे आणि मला जो काही आशीर्वाद मिळालेला आहे, पुन्हा एकदा मी सर्व उपासक उपासिका, सर्व बंधू आणि भगिनींचं पुन्हा एकदा मनपूर्वक असं जाहीर आभार व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम.